राम राम शेतकरी बंधूंनो, नमस्कार. काय म्हणता, रासायनिक खत वापरून जमीन नापीक होत चाललीये, बरेच उपाय करून पाहिजे तेवढं उत्पन्न येत नाहीये. अहो मग आता चिंता सोडा, कारण पूर्वी ऍग्रो इंडस्ट्री तुमच्यासाठी घेऊन आले आहेत गो ग्रीन नाईन, संजीवनी आणि न्यूट्री ग्रो. बर का मंडळी, पूर्वी ऍग्रो इंडस्ट्री आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण भट, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज आज चौटा बाजार इथे आलो आहे. त्यांनी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे संजीवनी आहे ते कपाशीवरती फवारणी केलं होतं, त्यानंतर त्यांचे आलेले रिझल्ट आज आपण काकाकडून जाणून घेऊया. अं, नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. बाळकृष्ण रंगराव चेचरे.
बरं. गाव?
चौट्टा.
Mobile number?
नव्याण्णव एकवीस बत्तीस बासष्ट तेहतीस.
बरं. आपण एक अं, हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे संजीवनी फवारणी केलं आहे, तर याचे रिझल्ट तुम्हाला कसे काय वाटले?
हा. रिझल्ट असे वाटले की बा वाढही घेतली आणि पात्याही जादा लागून राहिल्या.
किती वर्षापासून समजा आपण शेती करून आले?
हे तर मला आता समजते त्यापासूनच.
त्याच्यात तुम्ही आता समजा बाकीचे औषधं वगैरे जर वापरले असतील आतापर्यंतचे, त्या औषधात आणि या औषधात काय बदल वाटले?
हा. नाही, आता हे एकदा मारतोच आम्ही फवाऱ्या, त्याच्यात बदल होतेच.
नाही, जसं आता बदल तर तुम्ही आता मारणार आहे, बरोबर आहे. किती फवारण्या केल्या याच्यात?
हम्म. त्याच्यात तिसरी.
तर दोन फवारण्या संजीवनीच्या दोन झाल्या समजा, तीस तीन फवारण्या समजा रेग्युलरमध्ये झालेल्या आहेत.
हा. हम्म.
तर दोन फवारण्या तुम्ही औषध वापरलं होतं आणि याच्यानंतर जसं याच्या अगोदर तुम्ही हे औषध वापरलं होतं का असं?
हा. हा, मागच्या वर्षी वापरलं होतं.
हेच औषध वापरलं होतं. बरं, मागच्या वर्षीपासून तुम्ही समजा संजीवनीची फवारणी करताय, त्याच्या अगोदर जर तुम्ही असे औषधं पाहिले त्याच्यापेक्षा काही रिझल्ट वेगळे वाटत होते काय?
नाही, फरक पडे याच्यात.
अच्छा, याने हे मारल्यानंतर तुम्हाला फरक जाणवला. बरं, फरक नेमकं असं काय जाणवलं याच्यात आता तुम्हाला?
हम्म. ते वाळही घेतली, कलर घेतला, फुल पात्यात फरक पडला.
अच्छा, फुलपाती झाली, वाळही झाली आणि समजा डार्कनेस पण कलर पण आहे.
हम्म. कलरही घेतला.
तसेच आता आपण एक दादा अं, काकांचे मुलगा आहे, अं, त्यांच्याकडून पण थोडंसं जाणून घेऊया. अं, नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
रावण बाळकृष्ण चेचरे.
बरं. आपण आता एक अं, फवारणीसाठी संजीवनी समजा सजेस्ट केलं होतं बाबाला, तर तुम्हाला त्याच्यात काय बदल वाटून आले?
हा. अं, फुलपाते जास्त जास्त लागेल आहेत आणि वाढ आणि दोन्ही साईज पण बरी आहे.
म्हणजे बोंडीची साईज पण झाली, पातीची संख्या पण वाढली.
हा. पाते पाते संख्या जास्तीत जास्त आहे.
बरं. आता हे तुम्ही समजा दोन तीन वर्षापासून आता शेती किंवा अजून तुमचं काही व्यवस्थित झालं शेती, किती दिवसापासून आपण शेती समजा लक्षात आपलं?
मला मला चार पाच वर्ष झाले शेती करायला.
चार पाच वर्ष झालं शेती करायला.
हा.
चार पाच वर्ष का हे फ- औषध फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय वेगळं वाटून आलं होतं?
मी मागच्या वर्षीपासून मारू राहिलो आहे, तर रिझल्ट बरे आले, मला चांगले आले अदर.
अच्छा, आता बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता समजा तुम्ही की आपण आता रिझल्ट जर पाहिले तर?
त्यांना पण सांगेन मी हेच मला.
बरं, त्यात आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की पातीगळ वगैरे कमी होऊन राहिली की जास्त आली?
पातेगळ कमी आहे, पण पात्यांची संख्या भरपूर आहे.
संख्या भरपूर आहे.
एका फांदीला दहा दहा पात्या लागेला.
दहा दहा फांद्या आहेत, पाती आहेत.
हा.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपण आता हे जे याच्यामध्ये आहेत पातींची जर संख्या पाहिली तर आता एका डांगीले अं, पाच पाच सहा सहाच्या वर म्हणजे मिनिमम दहा पर्यंत असू शकतात. इतक्या मोठ्या प्रमाणात हे अं, पातीची लागवड झालेली आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण हे पण पाहू शकतो याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की हे पातीचं रूपांतर लगेच गोंडीमध्ये करण्यास कन्व्हर्सेशन फास्ट फास्ट करते. चालेल, इतर शेतकऱ्यांना बाकी काय निश्चित आपला?
त्यांना पण सांगेन मी की अं, संजीवनीचे मारा इंजेक्शन.
चला, हो.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.